व आ ಬರಲ್ಲ. हॅलो मित्रांनो, नमस्कार. हम्म ಬರ್ತಾನ ನಡಿನ, ಬರ್ತಾನ ನಡಿ. ಹ್ಮ್ ಮನ್ಕೋ ನಡಿ ನಡಿ. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा.
जय मल्हार. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हम्म हम्म ನಡಿ ಮನ್ಕೋ ನಡಿ. ಕಿರ್ಕಿರ್ ಮಾಡಬೇಡ, ಮನ್ಕೋ. ಬರ್ಲ ನಾನು ನಿನ್ನೆ ಮನ್ಕೋ ಪಪ್ಪನ ಸಂಗಟ. लाईक करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? जेवण झालं का जेवण? हाय, हॅलो. काय काय नाही. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. काय आप कहाँ से हो? मैं सोलापुर जिला से हूँ. लाईक करा. हॅलो.
मुझे पसंद है वैसा सिंदूर लगाने का. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका, मला इंग्लिश येत नाही. मराठी किंवा हिंदीमध्ये कमेंट टाका प्लीज. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. Like done, thank you thank you thank you. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जेवण झालं का तुझं? होय, झालं ना. मैं समझा गया कि भाई साहब. हॅलो. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. उपवास नाही का तुला? हा आहे की. तुम्ही जेवण विचारला ना, मग जे हो म्हटले मग, कारण फराळ केलाय ना म्हणून हो म्हटले. मला लाईक करा, कमेंट करा. ताई साहेब नमस्कार. सांगलीकरचे जय शिवराय, जय बोराजे, जय शंभूराजे, जय भीम. श्री स्वामी समर्थ. बाळूमामाच्या नावाने चांगलं लाईक पण केलं. Thank you thank you thank you. का रो बाबा. दीपक दादा, काय झालं तसं डोळे करायला, स्टिकर पाठवायला? ताई साहेब, आषाढ एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आषाढ एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का. मिस्टर आले का नाही अजून? हा, आलेत ना. आलेत.
जेवण झालं का सगळ्यांचं? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.